नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ. तर आज आपण दोन जुगाड पाहणार आहोत आणि तेही अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारे असे जुगाड आहेत आणि त्याला एकही पैसा खर्च न करता हे जुगाड आपण पाहणार आहोत. तर त्यातला पहिला जुगाड असा आहे की जे हे जे बेसन आहे हे प्रत्येकाच्या घरी असं बेसन असतं आणि हे बेसिनचं जे पाणी आहे हे मध्यभागी न पडता काटावरती पडतं. आता हात धुतल्यानंतर बेसिनच्या वरती पाणी जातं आणि मग बेसिन खराब दिसतं, खराब होतं. त्यासाठी आपल्याला मध्यभागी पाणी पडलेलं बेसिनचा नळ पाहिजे आहे. तर असा नळ माझ्याकडे नाही, त्यामुळं मी घरीच असा जुगाड केलेला आहे जेणेकरून हे पाणी जे आहे हे बेसिनच्या मध्यभागी पडतं आणि काटावरती जे आहे हे पाणी अजिबात जात नाही. हात धुतलं तरीसुद्धा साईडला पाणी जात नाही आणि बेसिन आपलं अगदी व्यवस्थित राहतं. त्यासाठी आपल्याला एक बॉटल लागणार आहे. तर असे हे पाण्याची बॉटल आहे, हे प्रत्येकाच्या घरी अशा बॉटल असतात आणि आपण याचा वापर करत नाही, फेकून देतो. तर फेकून न देता याच्या फेकून न देता याचे छान छान अशा जुगाड आपण घरच्या घरी करू शकतो. तर आपल्याला बॉटलचाही आणि बॉटलच्या झाकणाचा सुद्धा इथं उपयोग करायचा आहे. सुरुवातीला झाकणाचा उपयोग उपयोग आपण करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक सेफ्टी पिन घ्यायची आहे आणि थोडीशी गरम करून घ्यायची गॅसवरती. हे आपलं पा बाटलीचं जे झाकण आहे याला होल पाडून घ्यायचे. सेफ्टी पिन थोडीशी मोठी जाडसर घ्यायची, म्हणजे याचे होल जे आहेत ते थोडे मोठे मोठे जाड पडतात. भरपूर असे होल तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे होल आपण आपल्याला ह्या झाकणाला पाडून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय छान असे याला होल पडलेले आहेत. आणि आता हे जे झाकण आहे हे आपल्याला त्या नळासाठी वापरायचं आहे. इथं इथं आपल्याला लागणार आहे एक फुगा. तर फुगा थोडासा मोठा आणि जाडसर लांबट असा फुगा घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची पुढची आणि मागची बाजू जी आहे हे दोन्हीही आपल्याला थोडं थोडं कट करून घ्यायचं आहे. जर फुगा मोठा असेल तर त्याच्या पाठीमागचा जो भाग आहे तो कट करण्याची सुद्धा गरज नाही. हा फुगा थोडासा छोटा आहे त्यासाठी मला पाठीमागचा भाग काढून घ्यावा लागला. आता हा फुगा आपल्याला ओपन करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला हे झाकण घालायचं आहे. तर हे असे बॉटलचे झाकण जे असतात हे याचा खूप छान उपयोग आपण आपल्या दररोजच्या वापरामध्ये करू शकतो, पण आपल्याला ते माहीत नसल्यामुळं आपण हे फेकून देतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे झाकणाला जे आहे हा फुगाला घालून घ्यायचा आहे आणि उरलेला जो फुगा आहे वरचा वरचा भाग आहे तो आपल्याला या नळावरती बसवायचा आहे. तर अतिशय सोपा असा हा जुगाड आहे आणि आपल्याला मार्केटमधून महागडे वस्तू आणायची गरज नाही. असे जरी प्र असे जर नळ तुमच्याकडे असतील जे पाणी मध्यभागी पडत नाही तर त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने जुगाड करू शकता. तर आता नळाला अशा पद्धतीने मी फुगा घालून घेतलेला आहे आणि इथं आपल्याला लागणार आहे एक सेलोटेप. तर सेलोटेप आपल्याला थोडीशी लागणार आहे आणि वरचा जो आपण भाग आहे नळाला जोडलेला भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला सेलोटेप लावून घ्यायची आहे, म्हणजे एकदम पॅक असा हा फुगा बसतो आणि निघत नाही आणि अगदी व्यवस्थित आपल्याला पाणी घेता येतं.
अशा प्लास्टिकच्या बॉटल किंवा झाकणचा भरपूर उपयोग आपण घरासाठी करू शकतो. तर इथं झाकणाचा आपण उपाय उपयोग पाहिलेला आहे, तर आता बॉटलचा सुद्धा तितका सुंदर उपयोग आपण पाहणार आहोत. तर इथं सेलो टेप माझी चिटकवून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पाणी किती छान पडत आहे आणि हे पाणी अगदी मध्यभागी पडत आहे बेसिनच्या आणि बेसिनच्या वरती पाणी अजिबात जात नाही. हात धुतलं तरीसुद्धा बेसिनच्या वरती पाणी जात नाही किंवा बेसिन ओलं होत नाही आणि बेसिन खराबसुद्धा दिसत नाही. तर अतिशय सुंदर आणि सोपा असा जुगाड मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की ट्राय करा. यानंतर आपल्याला दुसरा जुगाड जो पाहायचा आहे तो आहे बॉटलचा. तर एक चाकू घ्यायचा आणि तो थोडासा गॅसवरती गरम करून घ्यायचा, म्हणजे बॉटल जे आहे हे आपल्याला कट करायला सोपं जातं आणि मध्यभागी आपल्याला हे बॉटल कट करून घ्यायची आहे. या बॉटलच्या आपल्याला दोन जुगाड करता येतात, पण मी आता यावेळेस तुम्हाला एक जुगाड मी दाखवणार आहे. त्यातला बुडाकडचा जो भाग आहे त्याला मी थोडंसं असं नेल पेंट लावून घेतलेला आहे काटावरती आणि आतमध्ये सुद्धा नेल पेंटने आपण डिझाईन करू शकतो, त्यामुळं सुद्धा आपला हा पॉट अतिशय सुंदर दिसतो. तर इथं पॉट तयार झालेला आहे. आपल्याला विकत बाजारातून महागडे पॉट आणायची सुद्धा गरज नाही. यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये मी थोडासा कलर मिक्स करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर कलर यामध्ये घालू शकता, नाही घातलं तरीही चालतं. असंच फक्त पाणीसुद्धा घातलं तरीही हा पॉट दिसायला अतिशय सुंदर दिसतो. आता यामध्ये आपण कोणतेही वेल किंवा मग फुलाचे झाड किंवा मग पानाचे झाड असे लावू शकतो. आता इथं मी मनी प्लांट लावलेला आहे. असे छोटे छोटे मनी प्लांटचे कट मी यामध्ये काढून लावलेले आहेत. तर अतिशय सुंदर असा हा आपला पॉट झालेला आहे. तुम्ही या पद्धतीनं तुमच्याकडे वेल असतील किंवा मग कोणतेही फुलाचे झाड असतील तर असे लावू शकता. तर एका बॉटलपासून आपण किती सुंदर अशा दोन वस्तू बनवलेल्या आहेत आणि अगदी आपल्याला स परवडणारे असे आहेत. बाजारातून मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं बनवलं तर दिसायलाही छान दिसतं आणि करायलाही अतिशय सोपं असं आहे. तर छान असे मी दोन जुगाड तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. असे वेगवेगळे जुगाड किंवा किचन टिप्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.